नमस्कार, Coriander Leaves चॅनलवर मी तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण छान रेसिपी करतोय. चला तर मग आजची रेसिपी सुरू करूया. हॅलो फ्रेंड्स, आज आपण त्यासाठी रताळ्याची खुसखुशीत पुरी बनवणार आहोत आणि त्याचबरोबर बटाट्याची छान वेगळ्या चवीची अशी सुंदर भाजी बनवणार आहोत. तर रताळ्याच्या पुरीसाठी आपण हे साहित्य घेतलेले, रताळे घेतलेले, 250 ग्रॅम रताळी येते. ही उकडून घेतलेली आहे कुकरला. मी कमी प्रमाणात उकडायची, तिचं साल काढून घेऊ आपण. आता रताळे सोलून घेतले. ही बारीक किसणी घेतलेली आहे आपली जायफळ वगैरे किसायची, त्याने करायचं म्हणजे आपली पुरी छान होते. बघा रताळी मी कमी उकडली, अशा प्रकारे ते किस मोकळा मोकळा दिसतो बघा छानपैकी. अशी रताळे किसून घेते मी सर्व. रताळे किसून घेतले आपण, बारीक होतात एकदम बारीक किसली किसली. शिंगाड्याचं पीठ घेतलेले आपण 1.25 कप. हे शिंगाड्याचं पीठ असं असतं बघा, शिंगाडा पीठ, वॉटर चेस्टनट फ्लावर असं लिहिलेलं. 200 ग्रॅमचं पॅकेट आहे. शिंगाड्याचं पीठ टाकू आपण. शिंगाड्याचं पीठ मिळालं नाही तर राजगिऱ्याचं पीठ जास्त वापरायचं तुम्ही. राजगिऱ्याचं पीठ हे 0.75 कप घेतलेले, शिंगाड्याचं पीठ 1.25 कप घेतलेले. भाजून लाया फोडून त्याचं पीठ घरी करून घेतलेले आणि मैद्याच्या चाळणीने चाळून घेतलेले. हे वरईचं भगरीचं पीठ घेतलेलं आहे, हेही 0.75 कप आहे. तेही टाकते थोडं, नंतर ॲडजस्ट करायला ठेवते मी थोडं पाठीमागे थोडं ठेवलं आहे बाजूला. गूळ घेतलेला आहे 0.75 वाटी किसून, कारण रताळे गोड असतात, आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. किसून घेतलेला आहे म्हणजे आपल्याला सहज तो. मिरपूड घेतलेली थोडीशी, मिरे चालतातच पण तुम्हाला आवडत असले टाका तुम्ही, पण चव छान लागते. हे सैंधव मीठ आहे, थोडंसं चवीला टाकू आपण, चव वाढते त्याने. वेलदोडे 2-4 बारीक करून घेतलेले ते टाक. अशा सोप्या हेल्दी आणि चमचमीत रेसिपीच्या अपडेटसाठी Coriander Leaves चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. हे सर्व मिक्स करून घेऊ आपण. पीठ मळून घेऊ छान गोळा. याच्यातच ॲडजस्ट करायचं आहे आपल्याला. आता तुम्ही जरूर करून पहा, छान लागतो, एकदम सर्वांना आवडतो. पिठाचं आपल्याला याच्यातच मळून घ्यायचं आहे, नंतर पाणी सुटतं, गुळाचं पाणी होतं, आपल्याला पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही त्यात. बघा झालं, काहीच पाणी नाही टाकलं. आणि आपल्या त्या पिठामधलं हे पीठ बाजूला ठेवलेलं आहे आपण. पुरी पिठाने लाटू शकता तुम्ही, तशी लाटू. भगरीचं पीठ मी कमी टाकलं आहे याच्यात. आता थोडंसं तूप लावू आपण त्याला पिठाला आणि 5 मिनिट रेस्ट करायला ठेवू.
झाकण ठेवू. पिठाला तूप लावलं आहे आपण. 5 मिनिट रेस्ट करायला ठेवू. आता आपलं पुरीचं पीठ रेस्ट करायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण आपल्याला सुंदर चवीची भाजी करायची आहे. त्याच्यासाठी वाटण करून घेऊ आपण. हे काश्मीरी 2 मिरच्या घेतलेल्या आहे, छान रंग येतो, चवही चांगली लागते. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, तिखट आहे त्या. कोथिंबीर घेतलेली थोडी, ती वाटून घेऊ छान. तुम्हाला कोथिंबीर चालत नसली तुम्ही टाकू नका. खोबरं घेतले, ओलं खोबरं किसून घेतलेले. शेंगदाणे घेतलेले 2 टेबलस्पून. जिरे घेतलेले पाव चमचा. ते बारीक करून घेऊ आपण मिक्सरला. वाटण तयार आहे. आता ही भाजीला आपण फोडणी देऊन घेऊ. गॅस पेटवलेला आहे मी. तूप टाकू 1 टेबलस्पून. जिरे टाकते थोडे फोडणीला. वाटण टाकूया आपलं. आपलं हे वाटण 2-3 मिनिट परतून घेऊ छानपैकी. आपलं हे वाटण परतलंय छानपैकी, सुटायला लागले ते. कोथिंबीर टाकूया थोडीशी, छान लागते चव. खोबऱ्याचा वगैरे छान सुगंध सुटलाय. हे सैंधव मीठ टाकते, आपल्या स्वादानुसार टाकायचं. ही भाजी खूपच छान लागते, तुम्ही नक्की करून पहा, सर्वांना आवडेल. उपवासासाठी एक वेगळी. बटाटे टाकू आता, 2 बटाटे घेतले उकडून बारीक फोडे करून, आणि तेही परतून घेऊ आपण. गॅस वाढवते आता, मीडियम करते. हे 1 मिनिट परतून घेऊ आपण. पाणी टाकू आपण त्यात थोडंसं. गरम केलेलं पाणी टाकलं मी. खूपच छान चव लागते या भाजीची, नक्की करून पहा. आवडलं तर लाईक करा आणि कोरिअँडर लीव्ह चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही भाजी कशी झाली हे तुम्ही नक्की मला कळवा. अजून थोडं पाणी टाकते. आपल्याला 5 मिनिट उकळून घ्यायची भाजी छानपैकी. गॅस वाढवलेला आहे, फुल केलेला आहे आता मी. छान झाली बघा. 1 ते 1.5 टेबलस्पून तूप वापरलं आपण, याला परतून घेतलं आणि ओलं खोबरं वापरलं. किती छान तर्री आली बघा, छान कलर. एक तिखट नाही एवढी ती, काश्मीरी मिरची वापरली तर कलर छान आला, दिसते छान आणि चवीलाही छान लागते. थोडीशी वरतून कोथिंबीर टाकूया. तयार आहे आपली भाजी आता. आता पुऱ्या करायला घेऊया. आता गॅस बंद करते मी. पीठ भिजलं आता तुपाचा हात लावून थोडंसं परत मळून घेऊ. यामध्ये ग्लुटेन नसतं, त्याच्यामुळे हे तिन्ही पीठ, भगर, राजगिरा आणि शिंगाड्याचं पीठ खूपच हेल्दी आहे, चवीलाही छान लागतात. आपल्याला जशा पुऱ्या करायच्या त्या प्रमाणात त्याचे गोळे करून घेऊ छानपैकी. थोडे थोडेच करायचे, सर्व नाही करून ठेवायचे गोळे.
असे गोळे करून घेतले. निम्मे पिठाचे आपण गोळे करून घेतले. आता लाटी घेऊ, झाकून ठेवते आता थोडं तूप लावून घ्यायचं, लाटण्यालाही लावायचं. थोडी जाडसरच लाटायची, अशी जाडसर लाटायची. आणि या डिशमध्ये तूप लावून ठेवलं, त्याच्यात ठेवायची. ही लाटून दाखवते बरं. तुपाचा हात घ्यायचा, निघते ती छानपैकी. पोळपाटावर नाही आली तुम्हाला लाटता तर प्लास्टिकच्या कागदावर आपण लाटू शकतो, कोणालाही येते ती. तूप तापत ठेवलं आहे आता, चांगलं तूप तापून घेतलं आहे आपण. आता गॅस कमी करते मी, आता बघू तापलं तर तापले वर आलं. आता टाकते पुरी मी. पलटी करू. छान झाले बघा, एकदम खुसखुशीत होते पुरी. काढून घेऊ आता. तेल निथळू द्यायचं. तेल चांगलं तापले, तापून घ्यायचं, छान होतं. छान होतं, एकदम खस्ता होतात. तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्याच्यावर काट्या चमच्याने टोचे मारूनही करू शकता. खस्ता पुरी होते मग ती मटरीसारखी, तशी करता येते आपल्याला. तळतानाच थोडी काळजी घ्यायची आपल्याला. काढून घेऊ आता आपण. तेल आपली उपवासाची रताळ्याची पुरी आणि बटाट्याची भाजी तयार आहे. एकदम नवीन प्रकारे आपण बनवलेली भाजी पण पुरी पण एकदम छान आहे. तुम्ही नक्की करून पहा. रताळ्याची उपवासासाठी पुरी एकदम छान झाली बघा, एकदम खुसखुशीत होते, मस्त लागते, चवदार लागते एकदम. तुम्ही नक्की करून पहा आणि कोरिअंडर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपली ही रेसिपी कशी झाली ते तुम्ही मला जरूर कळवा, प्रतिक्रिया द्या, तुमच्या कॉमेंट्स द्या. पुन्हा भेटूया अशा छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.